मराठा आरक्षण मागच्या 2 दशकाहून अधिक काळ धगधगत राहिलेला हा प्रश्न. राज्यातील गोरगरीब शेती करणाऱ्या मराठ्यांना शिक्षणात, नोकरीत आरक्षण मिळण्याची मागणी अनेकांनी केली. 10 वर्षापूर्वी झालेल्या कोपर्डी प्रकरणानंतर ठिणगी पडली आणि या मागणीने आंदोलनाचं रूपडं धारण केलं. मराठा समाजाने कित्येक शांततेत मोर्चे काढले. समाजाचा रेटा आणि मतपेटीचा विचार करता, कोट्याचा विचार न करता सरकारने आरक्षणही दिलं, पण ते न्यायालयात टिकलं नाही. पुढे आरक्षणाची मागणी तशीच धुपत कुडत राहिली. पण मुद्दा पेटला तो 2023 सालच्या सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला. कारण ठरलं अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे यांचं उपोषण. पोलिसांनी उपोषणकर्त्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आणि राज्यभरातील मराठ्यांना भावनेचा उद्रेक झाला. पेटून उठलेले मराठे एकजुटीने जरांगे पाटलांच्या मागे ठाम उभे राहिले. प्रकरण वाढलं, लोकांचा पाठिंबा वाढला, नेते आले, पुढारी आले, मंत्री आले, पण माघार घेणार ते जरांगे कसले? समाजासाठी स्वतःच्या कष्टाने घेतलेल्या मातीचं मोल केलं या पठ्ठ्याने. घरावर नीट छप्पर नसलेल्या कष्टकरी शेतकरी बापाचं पोरगं ते. आंदोलन पेटल्यावर कित्येक पुढाऱ्यांनी खोक्यांची लालच दाखवले, आमिष दाखवले, पण आपल्या मातीशी आणि निष्ठेशी गद्दारी छत्रपतींच्या राज्यात जन्मलेल्या जरांगे पाटलांच्या रक्तात नव्हती. स्वार्थी विचार आला असता तर आरक्षणाच्या नावाने पेटलेली ज्योत कधीच विझली असती, पण नाही. जरांगे पाटील आमिषाला बळी पडले नाहीत आणि झुकलेही नाहीत. ताट मानेने जगणारा, मोडेल पण वाकणार नाही म्हणणारा मराठा तो हाच. शांततेच्या, निष्ठेच्या मार्गाने गद्दारी न करता सरकार झुकवता आणि वाकवता येतं हेच जरांगे पाटलांनी सिद्ध करून दाखवले. अनेक कट रचले गेले, गनिमी काव्याने आरक्षणाची चळवळ संपवण्याचा प्रयत्न झाला, बदनामीसाठी षडयंत्र झाले, पण शून्यातल्या माणसाला हरण्याची भीती कसली? कोट्याधीश सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडणारे जरांगे पाटील आजही तोऱ्यात उभे आहेत. जरांगे हे फक्त नाव नाही, मराठ्यांची नवी ओळख झालीय. हे कोण्या ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही, कारण जरांगे होणं सोपं नाही.